नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपारचे ॲक्च्युली दोन वाजलेत. जेवण वगैरे आपलं झालं आहे आणि गावाकडे ॲक्च्युली ना सकाळपासून भरपूर पाऊस आहे. म्हणजे पाऊस काय कमी व्हायचं, यावर्षी पाऊस जाईल की नाही तोच मोठा प्रश्न आहे. हा बघा भरपूर पाऊस आहे. ॲक्च्युली कालच आपलं ठरलं होतं की आज जायचं थोडं ओढ्यावर आणि कोके वगैरे मिळतात का बघूया, नाहीतर एखादा फेरफटका तरी करूया. बरेच दिवस झाले ओढ्यावर काय जाता आलं नाही, म्हणजे गणेश विसर्जनाला आपण गेलेलो, त्याच्यानंतर काय परत गेलोच नाही. तर निकेत पण आलाय आणि गावात पण नाना वगैरे आहे, सूरज पण आलाय. बघूया कोण कोण येत आहे. तर आज जरा ओढ्यावर तर आपल्याला फेरफटका करायचा आहे, तो पण पावसामध्ये. चला निकेतला आता येत होती झोप, फिरून येऊया. चला येतो. हां गावचा जरा फेरफटका. घरातून बाहेर पडलो आहे आणि पावसाने जोर वाढवलाय. तर आता सूरज पण आलाय सकाळीच, तर त्याला पण रेडी केलेला आहे. आता निघूया. आला की लगेच. झोप लागत होती सकाळीच आलाय ना, सकाळपासून झोपलाच नाही.
लय गर्दी.
गर्दी म्हणजे काय, उद्या पण असणार.
सकाळी आलो नाही म्हणजे आई तिकडे गेले होते ना देवरुखला, मग तिथेच बसलो होतो डेपो दहा वाजेपर्यंत.
हां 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 अच्छा, अकराच्या गाडीने आलास?
या या दहाच्या.
ती दहाच्या गाडीन.
हा
आम्ही बोलतो सकाळी आले, अजून येत नाही, अजून येत नाही.
हा.
हो काकी बरी आहेस ना बाय? जरा खायला आम्हाला. अम्मा पाणी बघा किती आहे, भरपूर पाणी आहे. ब्लॅकीची पण एंट्री झाली लगेच. लकी ए कुठं गेला होतास, कुठे गेला होतास? हां कुठून आलास? तर इकडे नाना मगाशी आलेला घरी, नानाची पण एंट्री झाली गावाला. हा ना, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कधी एंट्री? काल की आज?
काल एंट्री झाली.
काल झाली. आणि नमस्कार, हे आमच्या गाववाले सध्या ना.
नमस्कार. हा.
<laughs> हां, आणि इथून इथून मस्त आपला टेरेस झाला ना की समोरून तिकडं उभं राहायचं, हा इकडे टेरेसवर उभा राहणार, मग आवाज द्यायचा आपला मस्त निवांत. व्ह्यू बघा, तो आपल्या घराच्या इथून जो दिसतो ना तो आहे, फक्त इथं आसतवाडी डायरेक्ट आहे, आपल्या इकडून घरं दिसतात. भातं तयार व्हायला लागले आता, डुकरं पण तेवढीच येतात रात्रीचे. चला मंडळी, निघाले फायनली ओढ्यावर. पाच जण आहोत. पुढे नाना लीड करतोय. <laughs> लीड म्हणजे काय माहिती आहे का, आता पावसाळ्यात गवत भरपूर वाढलं आहे. आता तुम्हाला ह्या गलीमध्ये दिसणार नाही काय, गलीमध्ये सगळं पाणी पाणी आहे. पण गलीमध्ये प्रॉब्लेम आहे की दगडं, ही दगडं आहे ना सगळी ही निसरडी झालेली असतात. तर गावाकडे पावसाळ्यात येत आहे तर शक्यतो त्या दगडांवर पाय न देता बाजूला द्यायचा असा मातीमध्ये, म्हणजे मग कसं आपल्याला टेन्शन नाही.
चला, बऱ्याच दिवसांनी जरा ओढ्यावर फेरफटका.
ए याच्यावर पाय नका देऊ.
या या दगडावर.
ही जागा याच्यासाठी बनवली असते, ते डुकरं वगैरे शेतीचे नुकसान करतात, याच्यासाठी ते बनवलेलं असते.
हां हम्म माछली बोलतात गावाकडे आम्ही.
याच्यावर आता संध्याकाळी एक माणूस येणार, रात्रभर इथे राहणार, झोपणार.
हां, बॅटऱ्या मारत मध्ये पेपाटी पण आणलेत नाना आता. पेपाटी वगैरे वाजवत बसतात. ते दिसतं का इकडे एक माछली आहे, इकडे पण एक होती ती बघा, तिकडे एक आहे. अशा माछल्या पण करायला लागतात, नाही तर हे जे आता तू पण आलायस.
हा
हा, मला वाटतं घरी गेला. आमचा डॉगेश भाऊ ब्लॅकी तो पण चाललाय आपल्यासोबत जंगलामध्ये जरा फेरफटका मारायला. चौकाश रे. ट्रेकिंग ट्रेकिंगचा अनुभव घेत आहेत आज. याचे दगड्या खूपच ह्या झाल्या, गुळगुळीत झाल्यात. हां, चौकाश या. निकेत गावी पहिल्यांदाच पावसातून ना रे?
पहिल्यांदा पहिल्यांदा एकदम आयुष्यातला पहिल्यांदा, ते पण असं चालणं.
हां होय ना, मग डायरेक्ट डेंजर झोनमध्ये. चांगला आहे. गवत बघा काय झालं आहे. या गवतातून जाणं म्हणजे पण मोठा टास्क आहे, कारण आता ॲक्च्युली कसं जंगलात जास्त कोण यायला बघत नाहीत. हे बघा, वाट करत करत जायला लागेल. इकडे बघताय ना, ही भारंगीची भाजी. आता ह्याला ॲक्च्युली फुलं येतील. हे बघा, ते फुलांची पण भाजी होते आणि पावसाच्या सुरुवातीला ह्याला जे कोवळे डेट येतात ना, त्याची पण भाजी होते. मस्त लागते खायला. बऱ्याच वेळा दाखवले तुम्हाला. भरपूर आहे भारंगी इथे आहे, ते बघा तिथे पण झाड आहे समोर दिसतंय का, तिथे पण आहे. तर आता ॲक्च्युली काय आलं आहे, आम्ही घुसलो ती वाट जराशी झाले बंद, तर आता वाट काढत काढत जावं लागणार आहे. निकेत फुल ट्रेकिंगला आलाय, एक नंबर एक्सपिरियन्स. आणि या गावाकडे आमच्या छत्र्या बघा रंगीबेरंगी. <laughs> कारण गावाला कसं आहे, ज्या छत्र्या मिळेल ती आपली. गावाकडे पावसातून फिरणं म्हणजे हा एक मोठा टास्क नेहमीच असतो. गवत बघा किती झालं आहे. आता हे गवत कमरेच्या वर पण असतं काय काही ठिकाणी,
अरे अजून वाढल आहे.
वाढेल तर. हे बघा, हे डुकराने केलं आहे सगळे, घोळण काढलं आहे पूर्ण. हे बघा, जंगलामध्ये आजकाल कसं एकटं वगैरे फिरणं पण म्हणजे भीतीदायकच आहे. इकडे चवई बघा किती आहे, ही चवईची झाडं. आणि आता वाट शोधत शोधत चाललेलं आहे पुढे पुढे. चला फायनली एक वाटेवर आलेलो आहे. आता ही वाट जाते वाघदऱ्यावर, म्हणजे आलंच वाघदरा आता. ॲक्च्युली ह्याच वाट्याने यायचं होतं, पण म्हटलेलं त्या वाट्याने पण जाऊन बघूया. तर ते जरा डेंजर झोन झाला. आता ठीक आहे, आता काही टेन्शन नाही. चला, अशा प्रकारे आलेलं आहे वाघदऱ्यावर. वाघदऱ्यावर पावसातून काय पाणीच पाणी. उन्हाळ्यातून पार्टी करतो आम्ही इकडे, एक तरी पार्टी होते दरवर्षी.
एक कोका भेटलेला आहे.
कोक्याची सुरुवात झाली फायनली. ही बघताय मंडळी, ही आपली वाघदऱ्याची बाव किंवा विहीर. त्या विहिरीतलं पाणी बघा. आता उन्हाळ्यात तुम्हाला जर व्हिडिओ बघितले असेल माहिती आहे, इकडे फक्त एक छोटासा झरा असतो. तर पावसाळ्यातून काय टेन्शन नाही, पावसाळ्यातून पाणीच पाणी आहे बघा. सगळीकडे झरेच झरे. मी बऱ्याच वेळा सांगतो ना उन्हाळ्यातून की इकडे तुम्हाला झरेच झरे पाहायला मिळतील. तर हे बघा कितीतरी झरे आहेत, कुठलंही पाणी तुम्ही पिऊ शकताय, निवाळ पाणी, एकदम स्वच्छ पाणी. आता ॲक्च्युली पाऊस भरपूर आहे ना, त्यामुळे इथलं तुम्हाला पाणी थोडंसं गढूळ वाटत असेल, पण काही झऱ्याचं पाणी प्यायला तर ते काय टेन्शन नाही. वरच्या बाजूला विहीर आहे आणि हा पूर्ण वाघदऱ्याचा परिसर आहे. हा ॲक्च्युली कातळ आहे पूर्ण, त्यावर गवत आलं आहे. आणि हा इकडे डोहा आहे, तर डोहामध्ये पण थोडी माती वगैरे गेले आहे आणि गढूळ पाणी आहे बघा पावसामुळं. आणि वाघदऱ्याची खाली झिरपी, त्या झिरपीला पण खाली खेकडे पकडायला बऱ्याच वेळा आम्ही जातो. तर इथूनच आपल्याला आता खाली जायचं आहे, खाली आंब्याच्या उतरणावर आणि ह्याच्यावरती चिरुंडीवर. इकडून जाताना कसं आहे, वाटे वाट्यानंच जायचं, काय टेन्शन नाही. चला मंडळी, वाटा आहे डेंजर थोड्याशा, पण त्या डेंजर वाट्यामधून काय झालं, एक चांगलं आहे की पाऊस गेला. पाऊस गेल्यामुळे तर छत्र्या बंद केलेल्या आहेत. आता चालत चालत निवांत जाऊया. ॲक्च्युली मध्ये मध्ये कसं वाटेवरती गवत बरंच आहे, त्यामुळं मग गवतातून जरा सांभाळून जावं लागतं. तो पाठी बघत बघतच जाणार, सगळे आले काय, कोण राहिला काय, आपल्याला बघायला आलाय तो. चला मंडळी, आलेला आहे ओढ्यावर. पाणी इथूनच दिसतंय गडूळ गडूळ, कारण पाऊसच पडतोय. तरी पण आम्ही म्हटलेलं फेरफटका तर मारून येऊ, कोके काय मिळतील नाही मिळतील, पण एक जंगलातला फेरफटका तरी होईल, कारण बरेच बरेच दिवसानंतर निघालो. निकेत पण आलेला, सूरज आलाय. चला चांगलं आहे, गावाकडे असं फेरफटके पण झाले पाहिजेत. ओढ्याला पाणी बघा किती आहे आणि गडूळ गडूळ. ॲक्च्युली शक्यतो आताच्या ह्याला गडूळ पाणी नाही आलं पाहिजे, पण आज आलंय, काय माहिती कसं काय. भरपूरच पाणी आहे रे. हे ॲक्च्युली ह्या ठिकाणाला बोलतात आंब्याचं उतराण. उतराण म्हणजे सगळं नावातच आलं. किती पाणी असलं ना तरी पण आपण म्हणजे कमरेच्या वरती जरी पाणी असलं तरी इथून आपण क्रॉस करू शकतो या भागातून, असं आहे. तर चला, आ हा चला चौकात चला. इथे आहे ना मोठीच्या मोठी एक घोटवळाची वेल आहे, दिसते का? या वेलीपासून सावध राहायचं. मी जंगलात येतो तेव्हा बऱ्याच वेळा सांगतो, हे आपल्याला पूर्ण फाडून टाकतंय. गावाकडचा ओढा आणि हा सप्टेंबर महिन्यामध्ये पडणारा पाऊस बघा किती पाऊस पडतोय. ॲक्च्युली आता पाणी हे हळूहळू कमी होत जातं, आणि यावर्षी असं आहे की पाऊसच एवढा पडतोय तर पाणी काही कमी व्हायचं नाव घेत नाही आहे.
ओढ्यातून काय जाऊ शकत नाही, वरच्या वाटण चाललेलं आहे. थोडेसे कोके जमवलेले, माझ्याकडे आता तीनच आहेत. <laughs> थोडेफार भेटले, जास्त नाही आहेत. वरती बघूया, जर कमी असतील तर मग ते सगळेच परत ओढ्यामध्ये सोडून देऊ.
ते पाहिजे होतं मी.
हाच मेन पट्टा रे.
हा काय?
हा इथे हा कातल्याला पूर्ण कोके असतात. हा तो आहे ना, पण ऊन पाहिजे रे थोडं.
हा अच्छा. ओके.
ही बघ, ही बघ गोटवाल. हा ही वेल आहे ना, ही गोटवाल अशी असते वाटेवरतीच, आणि आपण तिला तुडवत गेलो की मग फाडून टाकते.
हा हा. अच्छा, लिपटते का ती?
हां त्याला काटे आहेत बघ.
हा लागला, पकडला तसाच लागला.
हां मग काटे आहेत तिला. ओढा थोडासा आपण क्रॉस केला आहे आणि आलेला आहे पुढे. तर पुढे येऊन पण काय असा मोठा फायदा दिसत नाही आहे, कारण पाण्याचा फोर्स एवढा आहे ना, भयंकर. भरपूरच पाणी आहे. पाणी बघा कसलं दिसतंय ते, भयंकर पाणी आहे. पाऊस ॲक्च्युली ना थांबतच नाही. तर आता आपल्याला इथून वरवर वरवर जायचं आहे. इथे ॲक्च्युली पहिला साकव असायचा नाही गो इथे, या दगडावरून, आणि ह्याला वापर करायचे पार करायला.
हा अच्छा.
आता काय बांधत नाही तो.
हा काय?
हो माता असायची ना पहिले इकडे. तर ही वाघदऱ्याची झिरपी, वरती जो वाघदऱ्याचा ढोल दाखवला ना, वरती वाघदरा बघितला ते, ही झिरपी खाली आली.
हा हे मग गार आहे.
हो वाहत्या पाण्याला तसा दोष नाही, पण आज गडूल आहे ना, म्हणून नको, झऱ्याचं पिऊया.
बरोबर आहे.
चला मंडळी, फायनली ओढ्यावरती एक स्टॉप घेतलेला आहे आणि घरातून आणलेलं फरसाण. आता फरसाण आणि कांदा खाऊया, मग वाट धरूया. ओढा बघितलेला, कोके काय जास्त मिळाले नाही. खास निकेतसाठी आलेलं रे ट्रेक करायला.
एकदम स्पेशल.
कांदा
खोबरं वाटतोय, खोबरं.
खोबरं
कांदा
चला कांदा फरसाण खाऊया, मग जाऊया घरी. कांदा आणि फरसाण आपला चांगला आयटम ना. चला मंडळी, थोडासा नाश्ता केलेला, आता परतीचा रस्ता धरूया. ओढ्यावर एक छोटासा फेरफटका झाला. आणि इकडे ही सगळी दिसते तुम्हाला ही कारवी, कारवीचं जंगल आहे बघा. कारवी काहीतरी तीन वर्षांनी एकदा फुलते,
हे या वाटानं आडवा जाऊया म्हणजे तिला लागू आपण.
तसं पण चालेल. ही वाट आहे नाही तर इथून गेलो असतो वर तर वाघदऱ्यावर. जंगलातून चालताना एवढा काळोख वाटतो ना, बाहेर त्यातल्या त्यात आहे पावसाळ्याचे दिवस, बाहेर पण काळोख आणि आतमध्ये जास्तच काळोख वाटतोय. चार वाजले असतील ना रे
नाही
आरामात.
तुला तिकडे घालायला ना.
तुला चार वाजले?
साडेतीन.
साडेतीन. ठीक आहे, साडेचारला पोहोचणार. ओके बघूया. हा गोयला घे ना रे. हा बघ गोयला इथं कोणाचा राहिला.
बांधून ठेवलाय
हां हे लाकडं होतील, कोणतरी उन्हाळ्यातून विसरून गेला. <laughs> न्यायचं आहे घरी.
बन बिन तुटून.
उन्हाळ्यातला तो बांधलेला. हां
घेतला असता सहा वाजता.
सहा वाजतील ना, मग नको. ओढ्यावर जायचं म्हणा नाहीतर यायचं म्हणा. वाघदरा जो स्पॉट असतो ना तो आमचा मधला स्पॉट, पाणी वगैरे प्यायला दम वगैरे लागतो. तर मग इथे एक स्टॉप घ्यायचा आणि मग पुढच्या वाटेला निघ निघूया आता पुढे घराकडे. पाऊस थांबलाय तसा, संध्याकाळी माहिती नाही काय करतोय, आता तरी थांबलाय.
काय वाट रे
डावी डाव्या बाजूला डाव्या बाजूला वळ.
काय काय
चल चल सरळ चल.
गवत बघ.
अरे इथून आता डायरेक्ट तिथं वरती डायरेक्ट गल्लीत जा.
हा इथून आडवा होता. रस्त्याने चालताना हा एक मध्ये मध्ये म्हणजे बऱ्याच गोष्टी बघायच्या, त्यातल्या ह्या एक गोष्टी ह्या बघा. ह्या काडमुंग्या बोलतात आमच्याकडे, भरपूर बेकार म्हणजे. आणि आहेत केवढ्या बघा, जर लक्ष नसेल तर कुठेही तुम्ही एकदा तरी पाय देणारच, कारण एवढ्या भागात आहेत. आणि ह्या बेकार चावतात, म्हणजे भयंकर चावतात. तर असं जरा जंगलात वगैरे जाताना सावकाश जायचं सगळीकडून. जंगलात फिरायला चांगलं, पण सगळ्या गोष्टी बघायच्या, आणि शक्यतो पावसाळ्यातून तर जास्तच, कारण कुठली दगड घसरंडी असेल ते तुम्हाला माहिती नाही. त्याच्यामध्ये गवत असतं, गवताखाली काही असू शकतं, त्याच्यानंतर अशा मुंग्या, अशा बऱ्याच गोष्टी आहेत, ते सगळं बघायचं. झाड वगैरे पकडताना हात लावताना जरा बघायचं, त्याला काटे कुठे तर नाही आहेत, गोटवलाची वेल असते, ते बऱ्याच गोष्टी आहेत. आणि आज झालं आहे काय, छत्रीचा दांडा गेला कुठेतरी, हा बघा फक्त छत्री उरली हातामध्ये. याची पाऊस गेला मगाशी तर छत्री अशी पकडलेली, कुठेतरी झाडाबिडात तो अटकला असेल माहिती नाही. तर आई ओरडेल, आईचं ओरडा खायची मजा पण वेगळी आहे. भातं बघा तयार होत आहेत, दहा एक दिवसात भातं तयार होतील. आणि लेकीने पण चांगली साथ दिली आज. तयार झालेली दिसतात ना ती घरी जाईपर्यंत आता मोठा म्हणजे आव्हानच आहे. त्या डुकरांपासून सांभाळून सांभाळून सगळं रात्रभर बॅटऱ्या मारत, ओरडत, पेपाटी वाजवत हे तयार झालं भात रे.
मध्ये मध्ये कशी होतं. पाऊस असाच राहिला ना यार, कुस्तील भात आहे.
मग वाट लागेल भाताची. आता या भाताला एखादी सर ठीक आहे रे दिवसभरात, एवढा नाही पाहिजे.
जास्ती नको कंटाळा. पाणी शिरलं ना.
हा बघ इथं हे यानेच केला ना, नाचला इथंच.
हा डुक्कर नाचलाय ना इथे
तो खाली गेला तो बघ, इकडून असा इकडे गेला.
त्या साईडला. हा ते त्या दगडाकडे.
हा बघ इकडून इकडे गेला, खालून वर आला निकेत, खालून असा आला, इथे नाचला आणि मग इकडे आला, वाटण कुठेतरी गेला तो.
आणि मग असं नाही तर असं वर गेला.
हे बघा अशी भाताची नासाडी होते हे बघा. आणि त्याच्यामध्ये हा एका दुसरा होता वाटतं, सायर आली ना, सायर म्हणजे सात आठ एकदम येतात, मग ती मलकंडच पूर्ण आडवी करतात. ते बघा तिकडे पण नाचलेत त्या बाजूला.
असं हे सगळं शेतीचं असतं. आता लोंब्या बघा कशा चांगल्या झाल्या. तर पा पाऊस नको होता, पाऊस नको असता तर हे भात लगेच कापायला झालं असतं. चला अशा रीतीने आलं गोधडीमध्ये. हे गोधडी तर बागव्यांचं घर, हे बाजूला इकडे रामादाचं बन्यांचं घर.
ओंकार बने यांचं घर.
हो मावशे, काकी काकी गेला इकडनं, आता आलो इकडनं.
हो काकी.
होय चल हा ना, आता इथूनच जातो मग आम्ही. हां चला, हो चल बाय.
टायमवर ये.
चला घरी जाता आता शेतात आलो आहे, काकडी वगैरे बघूया.
ते भेटलं पाहिजे.
सात आठ दिवसापूर्वी नेल्या आहेत ना सूरज, आता परत तयार होणार.
हम्म. चिबूड बघ.
चिबूड एक होता रे इथं, हे एक मोठा होता.
हं, मस्त तयार झालं रे.
हे पायाखाली दोन चिबूड आहेत. हा हे छोटा आहे. आणि तिथं मोठावाला एक होता ना, तो तयार झाला असेल तर बघतो.
दोन आहेत रे.
दोन आहे तो.
ते काय
इथला सूरज झाला तयार, पिकला पिकला चिबूड.
बाबा एक काय कुठं मग बरं नाही झालं.
हा काय बोललो ना, आलो आलो म्हणून बरं झालं.
भारी आहे.
आ- आईला बोललेलो, हा बघ बेतलला चांगला मस्त एकदम
अरे
भेटला रे, भारी रे.
तयार, कापायला झाला तो चांगला नाही,
फाटायला आला तो.
मग बघ
तयार एकदम तयार, म्हणजे मस्त खायला.
फाटला आहे.
फाटला म्हणजे तो काल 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 परवा काढला नसता ना, फाटला नसता.
हम्म.
साखर टाक.
आलो ते बरं झालं ना.
साखर टाकून
तर पुन्हा जरा येतो हां काकडी बघून. तर थांबताय थांबा, येत आहे काय काकडी दिसली काय?
काय
हे बघ काढतोस, ये समोर,
बरं, तर काय नाही राहिलं पाहिजे ना रे.
हे असं ठीक आहे.
हा?
पाय खाली बघ, छोटीशीच आहे.
हम्म. बघा कसं
छत्री ठेवून ना आला.
हां
असं करायला भेटतं ना रे. छोटं.
छोटंच पाहिजे ना. आता ही अशी मुराटतात रे, हे ना हे शेंडे आताच्या काकड्यांचे असे असे होत जातात. ॲक्च्युली बारीक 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 काकड्या बऱ्यापैकी मिळाल्यात. निकेत आणि सूरज खाली गेले तर मीच काढतोय. चला मंडळी, सात आठ काकड्या भेटल्यात.
भरपूर झाले.
खिशात ठेवल्यात चार, हातात ठेवल्यात तीन.
माझ्या खिशात आहे.
तुझ्याकडे पण आहे ना? हां मगाशी तुमच्याकडे पण दिल्या नाही. म्हणजे नऊ दहा काकड्या भेटल्या, अजून आहेत. हे म्हणतात घरी चल, मोठा पाऊस येतोय, मोठा पाऊस येतोय. मग काय, चल ब्लॅकी पटापट चल, पाऊस येतोय. चिबूड आहे, एक चिबूड भेटला आहे मस्तच, चांगलाच ना रे भेटला चिबूड बिबूड. आलो म्हणून बरं झालं, उद्याला राहिला नसता तो, भेतालला ना तो, उद्याला खराब झाला असता.
नाही नाही,
पाऊस पण पडतोय ना रे.
त्याच्यामुळे अजून हे झालं, पाणी हे झालं.
हां म्हणजे चांगला एकदम बरबरीत झाला तो. चला फायनली आलेला आहे घरी. आता शेवट शेवटच्या काकड्या ना अशा होतात त्या बघा, देठाकडनं त्या छोट्या असतात, एक दोनच काकड्या तशा भेटल्यात, बाकी चांगल्या भेटल्यात. हे बघा मेन तर हा चिबूड एकदम पिकला आहे, तो कापायला लागेल. हे काय काकड्या बऱ्याच भेटल्या त्या मला.
बस आहेत ना? अरे भरपूर आहे.
बऱ्याच काकड्या अजून ना, अजून तीन चार तरी असत्या. तर हे म्हणाले पाऊस येतोय म्हणून पटापट आलो, नाही तर अजून काकड्या मिळाल्या असत्या आपल्याला. या बघा किती आहेत त्या काकड्या, चांगल्या आहेत न्यायला, मोजक्या मोजक्या आहेत ना निके, या घेऊन जा
हम्म.
हम्म.
यावाल्या, ह्या आपण खाऊया. <laughs> हे आहेत ना हे, ह्याला प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे नंतर नंतर शेवट शेवटला अजून चांगलं आहे.
हम्म.
ह्या शेवट इथं कुठेतरी मूर असते, मग ते खराब असतं.
अच्छा. हा काय?
हां तेवढा भाग, बाकीचं खाऊ शकतो.
तेवढाच मोठ्याचं तर काय टेन्शनच नाही.
मोठ्याचं काय टेन्शन नाही.
गोरा कर गोरा करतो त्याला.
डायरेक्ट
हा.
नशिबात होता म्हणून भेटला.
मग
उद्या जरा आळशीगिरी केली असता जराशी ना तर नसता भेटला.
हा मग नाही भेटला असं.
सोडून टाकायचं डायरेक्ट ना, हाफ कर हाफ आणि तो अर्धा सोल.
हा असं आहे का?
हे सोलायला जमेल तुला, हा काय नाही.
असा कापडा
हां असं काय आतमध्ये मस्त आहे एकदम.
बघ कसा आहे तो.
नशीब आहे नशीब भाई आपला,
मग
एक नंबर आहे.
कारण उद्या सगळा गेला असता तो. पाऊस भरतोय म्हणून, नाहीतर हा बेताला नसता नाही केदा, पाऊस पडला ना त्याने तो लवकर हा झाला,
आणि भरलेला आहे, पक्का नाही तो. हा. हा. पाण्यामुळे.
पाण्यामुळे झाला. सॉलिड एकदम.
मस्तच आहे पण.
माझी बघ आता पाठ दुखायला लागली.
आता दुखायला लागली चालून
तुला झाली?
हा.
चालून, मगाशी नव्हती दुखत.
मगाशी नाही.
आता बसला ना तो दोन मिनिटं.
हां चांगलं आहे, काप अजून. चला यावर्षीचं चिबूड तरी खायला मिळाला. तर हा चिबूड असतो बाय the way, बऱ्याच जणांना प्रश्न असतो चिबूड म्हणजे काय, तर ते मुंबईला काय मिळतं ते छोटं टरबूज.
टरबूज तो वेगळा.
टरबूजचा म्हणजे तो त्याची जात बोलू शकतो त्या प्रकारचाच, पण हा चिबूड वेगळा असतो, मोठा असतो.
हम्म. चिबूड वेगळा आणि टरबूज वेगळा
आणि हे काय टरबूज मला वाटतं ह्याच्याहून ह्याच्या एवढं असतं लगभग, ते सोलून मग अजून एवढासा होतो.
असतो आणि गोल असतो. हा होतो. आणि तो छोटा असतो, हा जाड असतो, एकदम पातळ असतो.
हा बघा एवढा, ह्याला काय नाही, त्याचं साल जाड असतं, ह्याचं काय नाही. ह्याचं हा ॲक्च्युली आपण सोलतोय का माहिती आहे का, थोडंसं भेतारला म्हणून, नाही तर साल असं कापलं ना जरा जरा तरी पण होऊन पातळ साल असते.
हम्म.
बस साखर आणतो.
बस ना.
हम्म. साखर
हां ॲक्च्युली दहीसोबत मस्त लागतो. आता दही आपल्याकडे नाही, साखरमध्ये खाऊया आपण. दमलाच बाकी, दमलाच ना?
थांबला थांबला. हो.
कटिंग मार.
कटिंग मारू असे
पीस कर.
हां तीन तीन तीन,
असे
हा,
हां तीन तीन कर.
ते असं आहे काय?
मग तेच तर सांगतोय मी.
मग
मग ते मिक्स होणार, साखर लागणार ना त्याला.
त्याला साखर लागणार असं.
आणि त्याला मस्त असा साखर टाकून हलव त्याला.
नाना यायला पाहिजे होता रे.
त्याला बोललो ये
हा, सुरत आवाज देत होता.
एक शेर नेतो काढून छोटीशी दुकानात.
हम्म.
जरा बोलतो तर मध्ये ना.
कडक.
तो ठेवायला होता मुरसी थोडासा, तर राहू दे, खाऊया.
बस ना, बस का.
बस बस झाले.
कसं
एक नंबर.
चांगला पिकलेला भेटला रे आपल्याला.
तयार एकदम.
काय कायच करायची गरज नाही.
आणि साखरेची पण गरज नसते त्याच्यात, पण आपला अजून चव वाढवायला थोडंसं मग साखर, तो गोड असतो. चिबूड खायला
हा कुठं आला रे?
हम्म?
हा कुठं आला?
चिबूड आमचं आमच्यासोबत फिरून आला बघ.
हा
चिबूड आज गेलो नसतो तर भेटला नसता.
होय ना रे.
खातो हाय.
काय काय
नाही खाणार.
नाही.
आईला गेले दोन तीन दिवस सांगतोय चिबूड तयार झाला असेल.
अरे परवा गेलं ना, आता मला कुठं दिसलाच नाही.
तो फाटला होता.
आज फाटला होता.
पण जाऊ दे, तुमचं नशीब होतं.
नशीब होता.
टेस्टी एकदम.
चला मंडळी, चिबूड खाऊन झालाय. तर आई आता चालले वनगेवाडीमध्ये, जरा मामाला वगैरे चिबूड द्यायला होईल. काकी पण थोडं नवं करेल. आणि एक शेड घेऊन नानाला चाललोय घेऊन. नाना दुकानाकडे ये बोललेला. मी निघालो की ब्लॅकी काय घरी थांबत नाही, त्याला वाटतं हा निघाला आता कुठेतरी. मी जस्ट दुकानाकडे चाललो आहे रामादाच्या, जरा नानाला भेटतो आणि मग येऊया घरी. तोपर्यंत निकेतची आंघोळ वगैरे होईल. ओढ्यावर गेलेलो, भिजलोय पण आणि निकेत जरा थकलाय पण, कारण कसं आहे आपल्याला थोडी सवय आहे. निकेत असा गावी कमी असतो ना, गावी येतो वगैरे पण जंगलात वगैरे फिरणं जरा कमी आहे. आठवणीने घेऊन आलो तुझ्यासाठी खास.
Thank you. चला, गावाकडचा पहिला चिबूड
काय तो मधा हो, ह्या वर्षी पहिलाच ना तुझा?
पहिला.
हां, म्हणून बोललो एकतरी शेड नाही तो वाट.
आणि आपल्या सोमा गडशी म्हणजे आमचे एकदम खास मित्र, त्यांनी आम्हाला काकडी दिलेली आहे
अरे काकडी दिले, पावशेची काकडी वा,
वड्यासाठी.
वड्यासाठी खास. चला मंडळी, मस्त फ्रेश झालेलो आहे. मग असे दुकानावर गेलेलो, थोडा वेळ बसलो आणि मग घरी आलो, फ्रेश वगैरे झालो. काळोख पडला आहे, सात वाजले संध्याकाळचे, पण आज जरा लवकर काळोख पडला आहे कारण वातावरण तसं आहे. दिवसभर पाऊस आहे, रिमझिम रिमझिम वाढतो आहे, परत रिमझिम रिमझिम असं चालू आहे. पण आहे जो काय पाऊस आहे तो आहे. ॲक्च्युली पाऊस नको आहे कारण भाताची पिकं आता तयार होत आहेत. जास्त पाऊस पडला तर मग प्रॉब्लेम होणार. तर आज आपण जरा ओढ्यावर गेलो फेरफटका मारायला. ओढ्यावरून आलो, येता येता शेतात गेलो तर शेतात पण आपल्याला चिबूड मिळाला, काकड्या मिळाल्या, त्या घेऊन आलो. चिबूड खाल्ला. रात्री आता जेवणात काकडी वगैरे पण असेल थोड्याफार, मुंबईला पण नेऊ. तर चला मंडळी, हा ओव्हरऑल एक जस्ट फेरफटका व्हिडिओ होता मित्रांसोबतचा. तर आतापुरतं तरी इथे थांबूया, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय.